गुड मॉर्निंग मंडळी, तर सर्वांचं स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही बनवणार आहोत चुलीवरचं काळं मटण. तर मटणाची रेसिपी पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. ओ आज काय खाणार?
आज मस्त चुलीवरचं काळा मटण बनव.
ठीक आहे, आज आम्ही बनवणार आहेत चुलीवरचं मटण. बघा इथे एक किलो मटण आणलंय आम्ही, छान साफ करून घेतलंय आणि इकडे सगळं कालवण जेवणाची तयारी केली आहे. बघा इकडे कांदा घेतलाय, खोबरं, गरम मसाला, टोमॅटो आणि कोथिंबीर आहे. याच्यात आलं लसूणची पेस्ट आहे. इकडे बघा चूल तयार करायची आता आणि चुलीवर छान मटण बनवायचे झणझणीत असं. दीदी कुठे चालली? इकडे वहिनी चूल पेटून देत आहेत मला. बघा
लगेच पेटवती.
दीदी, तू खाणार मटण? मटण खाणार?
छान.
तुला आवडतं हे? नाही?
त्याला साईडला घेऊ ताई ते.
कशाला? आता आपण तेल टाकून घेऊ पहिलं. तेल चांगलं तापलंय आपलं, कांदा टाकून घेऊ आणि या मटणाला आहे ना हळद मीठ लावून घेऊया. हा गरम मसाला आहे. कांदा चांगला लाल झालाय, आता टमाटर टाकून घेऊया. आणि सोबतच अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊ. ह्याच्यात हळद मीठ लावलेलं मटण टाकून घेऊया.
आणि छान मिक्स करून घेऊ सगळं. छान पाणी सुटलंय बघा. इकडे झाडाच्या बाजूला बसून मी चुलीवरचं मटण बनवते. हे बघा, छान सावली आली इकडे दारात आणि इथे चूल मांडून मी मटण शिजायला घातलंय. पातेल्यामध्ये आपण साधं पाणी टाकून ते वाफेने गरम होईल आणि तेच पाणी आपण मटणात घालणार आहे. साधं पाणी टाकलं ना की मटणाची सगळी चवच निघून जाते, म्हणून नेहमी मटणाला गरमच पाणी वापरायचं. पण आहे ना चुलीमध्ये आता कांदे पण घेऊ भाजून, असे कांदे टाकू भाजायला, म्हणजे आपलं मटण पण शिजेल आणि कांदे पण भाजून होतील छान. मस्त आपण काळं मटण बनवणार आहे चुलीवरचं. आपल्या छान उकळी आली, आता ते पाणी ना आपण मटणात टाकून घेऊ. आणि मटण छान शिजून घेऊया. आपलं छान शिजलंय, एकदम सॉफ्ट ते पण. आता आपण हे काढून मसाला भाजून घेऊया. कांदे पण बघा छान भाजले चुलीमध्ये. हे बघा, असे कांदे भाजले ना की मटणाला एक चुलीचा वेगळा फ्लेवर येतो मटणाच्या कालवणाला. बघा, आता ना आपण छान मसाला भाजून घेऊया. तवा छान तापलाय, खोबरं टाकून घेऊया पहिलं, खोबरं भाजून घेऊया छान. आता ना आपण तेल टाकू.
आरुषी दादिया मला काय बोलते सांग.
काय आपण याच्यात खडा मसाला टाकून घेऊ आणि सर्व छान मिक्स करून घेऊया.
ह्याच्यातच कांदे पण घालून घेऊ. हे सर्व छान एकत्र परतून घेऊया. मसाल्याचा असा छान सुगंध सुटलाय आणि सगळं हे छान परतल्यानंतर ताटात काढून घेऊया आणि कोथिंबीरने हे सर्व काढून घेऊया मसाला. अरे मसाला छान भाजून घ्यायचा लाल होईपर्यंत. आणि इकडे बघा आपलं मटण पण शिजलंय छान असं, खूप छान सुगंध सुटलाय मटणाचा. आता हे मसाला जो आपण भाजलाय तो चांगला आपण वाटून घेऊया. पातेलं छान तापलंय, आता आपण तेल घालून घेऊ. थोडंसं तेल जास्तच घालायचं, त्याने मटणाला छान तरी येते. तेल छान तापलंय, आता हे मसाले घालू. कांदा लसूण मसाला आहे, मटण मसाला, घरगुती आपलं लाल तिखट, लाल मिरची पावडर सर्व टाकून घेऊया. ते तरी कर, धर पकड. वाटलेला मसाला टाकून घेऊया आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आपल्याला. छान तेल सुटलंय, आता आपण त्याच्यामध्ये शिजलेलं मटण घालून घेऊ. मसाल्याला पण टेस्ट सुटली, तो आता लगेच सुटला. मिठाचं द्या ना फक्त वहिनी. आता चवीपुरतं मीठ घालून घेऊ. आधीच आपण मीठ टाकलेलं त्याच्यामुळे आता थोडंसंच घालायचं.
चल मी चाललो दिले मी दिद्या, चल दिद्या, दिद्या चल.
आणि आता थोडीसं
हे बघ ते दरवाजा.
कालवण थोडं शिजून घेऊया, मग आपलं मटण खाण्यासाठी रेडी आहे. सुगंध कसं सुटलाय वहिनी?
एकदम बेस्ट. भूक लागली एकतर.
आता नाही, ते खाल्ल्यावर कळेल कसं झालंय, है ना.
वासच छान येतोय लय.
आपलं मटण रेडी झालंय आणि इकडे आता आम्ही जेवायला बसणार आहे. वहिनी कांदा लिंबू कापताय, त्यांनी भाकरी भात रेडी केलाय. आता सगळे इथे मस्त बाहेरच जेवायला बसणार आहेत. आम्ही मस्त जेवायला बसलो इकडे सगळे सोबत. कसं झालंय वहिनी मटण?
मस्त.
टेस्ट करा. निधी,
नहीं नहीं, अभी पहले का ड्रम का साढ़े छः हजार लगवा देंगे.
चला आता आम्ही जेवतोय, तुम्ही पण या जेवायला.
अच्छा होगा. नहीं नहीं, अच्छा होगा ना.
आणि आमचं मटणाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की सांगा.
नहीं नहीं, मेरे को मैं क्या बोल रहा हूँ, मेरे को हर रोज तीन दिन के बाद एक ड्रम लगता है.
आणि हे युपी बिहारचं हे पोरग, हे कुणाला हरवले, याला घेऊन जावं युपी वाले.
हाँ, तीन दिन में एक ड्रम लगता है मेरे को.
चला आम्ही आता जेवतोय.
चलो.
असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.